वैष्णवांचा मेळा आपल्या विठ्ठल भक्तीत तल्लीन होऊन विठुरायाच्या दर्शनासाठी भेटी लागी जीवा एक उरामध्ये ऊर्जा आणि ओढ घेऊन पायी चालत मार्गक्रमण करत असतो. म्हणूनच Bangur cement Nitin Paliwal Maharashtra state head आणि प्रशांत दुधगुंडी पुणे रिजनल हेड यांनी आपल्या स्टाफसह आपण या समाजाचे देणे लागतो या प्रांजळ भावनेतून माणुसकी धर्म निभावत पालखीतील वारकरी भक्तांना आळंदी ते पंढरपूर पाणी आणि हरिपाठ पुस्तिका देत आहेत.
नमस्कार, अ, मी प्रशांत दुधगुंडी बांगर सिमेंट परिवारातर्फे तुमचा या ठिकाणी थोडीशी माहिती देतो. या ठिकाणी अ, तुम्हाला माहीतच असेल की प पंढरपुराची वारी म्हणजे पुण्यातला हे सर्वात एक अ, मोठी उत्सव आहे तीन दिवसाचा. कारण का या ठिकाणी माऊलींचा आणि तुकाराम महाराजांचा दोघांची पालखी या ठिकाणी वास्तवाला असतात दोन दिवस. या ठिकाणी तुम्हालाही माहिती आहे की अठरा दिवसाचा हा वारी म्हणजे चालत तिथपर्यंत जायचे असतात. त्यासाठी वारकऱ्यांसाठी सेवा ही महत्त्वाची मानली जाते तशी. पण यंदा आपण या ठिकाणी प्रथमच यावर्षी आपण चालू केलेला आहे. आम्ही एकोणतीस तारखेपासून म्हणजे कालपासून माऊलींची जी आळंदीतनं जी निघालेली पालखी आहे तिथून आम्ही पाण्याची टँकर दिंडी दिंडी क्रमांक पंच्याहत्तर या ठिकाणी कंटिन्यू आपण चालू ठेवतोय. कारण का पाण्याची भाग म्हणजे जी म्हणतात ना प- सेव अ, वापरण्याची जी आता सध्याची काळाची उपयोग आहे पाणी हे, त्यासाठी आम्ही थोडासा एक स्प्रेड म्हणजे अवेअरनेस क्रिएट करतोय. त्याच्यासोबत आम्ही हरिपाठ वगैरे आम्ही हे केलेलं आहे. हरिपाठ हे इम्पॉर्टंट आहे, कारण का वारीमध्ये जे असतात ते हे दिवसेंदिवस सकाळी आणि संध्याकाळी दुपारी हे तीन वेळा तर हरिपाठ तर म्हणतातच आहे. आणि माऊलींची जी प्रार्थना करतात त्यांच्यासाठी आमचे बांगर सिमेंट हे सदैव त्यांच्यासोबत राहणारच आहे. नमस्कार.
काय मागणं मागणं आहे रामकृष्ण विठुरायाकडे काय मागणं?
विठुरायांकडनं एकच आहे आता की जी आता पुण्यामध्ये आम्ही जे लॉन्च केलं आहे सिमेंट, साधारण दोन हजार सत अठरा तारीख अठराला आम्ही लॉन्च केला आहे. विदिन तीन ते चार वर्षामध्ये आम्ही सेकंड पोझिशनला आहे. असंच अ, बांगर परिवाराचं ते असंच वाटचाल पुढं कंटिन्यू राहायला पाहिजे, हीच अ, पांडुरंगाचरणी प्रार्थना आहे तशी. धन्यवाद.
नमस्कार, हम लोग बांगर सीमेंट परिवार की तरफ से हैं. तो ये जो अ, माउली जो जा रहे हैं पंढरपुर यात्रा के लिए, उनके लिए हमने एक छोटा सा इनिशिएटिव किया है और पानी की व्यवस्था की है. तो ये साथ साथ चलेगी, जो पूरे अठारह दिन की जो यात्रा है उसमें ये साथ में रहेंगे. तो एक, एक इनिशिएटिव है. बांगर सीमेंट जैसे आप जानते हैं अभी इंडिया की, भारत की नंबर तीन कंपनी है ये बांगर सीमेंट, और अ, हमारा प्लांट भी पूना में ही है. तो एक एक इनिशिएटिव लिया है हमने लोगों के साथ जुड़ने का.
आणि सर अभी हरिपाठ कब यही बाट
हाँ, ये हरिपाठ भी जो माउली है उन, उनको हम दे रहे हैं.
हरिपाठ भी बांट रहे हैं.
जी हाँ, thank you.
अजून घ्या ना.
और, और क्या क्या प्लान है बांगर सीमेंट के सोशल एक्टिविटी के साथ?
ये बांगर सीमेंट का जो सी एस आर है, ये तो हम लोग हर जगह करते ही हैं, प्लांट लेवल पे और जहाँ भी इनिशिएटिव लेते ही है कंपनी की तरफ से। और भी हमारे आगे कई प्लान्स हैं। महाराष्ट्र में स्पेशली पाटस में हमारा प्लांट है और सीमेंट हम हमारी सीमेंट अभी काफ़ी ग्रोथ लेने की कोशिश कर रही है और हंड्रेड मिलियन टन्स का प्लान है दो हज़ार तीस तक।
क्या लगता है, ये वैष्णव का जो मेला है, इतने सालों से चल रहा है, क्या लगता है?
ये तो बहुत ख़ास है, जो पंढरपुर की यात्रा है ये महाराष्ट्र के लिए एक बहुत ख़ास बात है और यही देखते हुए हमने कंपनी की तरफ से इस यात्रा के साथ जुड़ने का ये इनिशिएटिव लिया है।
जय हरी, जय हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल.
जय है, जय हरि। जय।
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण।
रामकृष्ण.